अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे गुरुवार सहा जून आलेली आहे उद्या दोन हजार चोवीसमधली शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी दर्श अमावस्या देखील आलेली आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित असते. या दिवशी शनिदेवाची विधियुक्त पूजा केली जाते, व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मारुतीची आणि भगवान शिवशंकराची देखील पूजा केली जाते. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला म्हणून ही शनी जयंती जी आहे ती साजरी केली जाते. तसेच या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व हे देखील वेगळं असतं. शनी जयंती आणि दर्श अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे, यामुळे या अमावस्याचं महत्त्व हे अधिक पटीने वाढलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनी जयंती आणि दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे. या वस्तूचा उतारा करायचा आहे. बघा, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, घरांची प्रगती होण्यासाठी वेगवेगळे उतारे जे आहेत ते केले जातात. मुलांसाठी आपल्याला हा उतारा करायचा आहे. हा उतारा जर आपण मुलांवरून अमावस्येच्या दिवशी केला तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट हे दूर होऊन मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. मुलांचा हट्टीपणा देखील कमी होईल. तर अशी कोणती वस्तू आहे ती तुम्हाला उतरून टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काळजी असते. मुलांनी आपल्या मनासारखं वागावं, आपण सांगितलेल्या गोष्टी मुलांनी ऐकाव्या असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना नजरदोष लागू नयेत. आपण विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होणार आहे. अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी उतारे आणि उपाय केले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. म्हणून आपल्याला ही एक वस्तू जी आहे ती आपल्याला आपल्या मुलांवरून उतरून टाकायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक मुलाला थोडेफार दोष हे लागतच असतात आणि दोष हे बाहेरच्या व्यक्तींचे नाही तर घरातल्या व्यक्तींचे सुद्धा लागू शकतात. नजरदोष लागू शकतो आणि हे नजरदोष लागल्याने मुलांची प्रगती खुंटत जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी बाराच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही साडे अकरापर्यंत करू शकता, पण बाराच्या तुम्हाला पुढे हा उपाय करायचा नाही. बारा वाजून समजा सव्वा बारा साडेबाराच्या दरम्यान पण तुम्हाला हा उपाय करायचा नाही. हा उपाय तुम्हाला बाराच्या आतच तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, थोडे तुम्हाला मूठभर तुम्हाला तांदूळ तुम्हाला आणि भात तुम्हाला शिजवायचा आहे. हा भात थोडासा थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका द्रोणमध्ये घ्यायचा आहे किंवा पेपरमध्ये घ्यायचा आहे. पेपरची अशी डबल फोल्ड करायचा आहे, त्यावर घ्यायचा आहे तुम्हाला हे भात. आणि तुमच्या मुलांना तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या समोर त्यांना तुम्हाला बसवायचं आहे. बसवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सात वेळास मुलांवरून हे भात तुम्हाला उतरवायचं आहे. सात वेळेस उतरवायचं आहे. मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. घरात जर तुमच्या घरामध्ये जर दोन मुले असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अलग अलग भात शिजवायचा तर एकच आहे अळणी भात तुम्हाला, पण तुम्हाला अलग अलग भात घ्यायचा आहे. अलग अलग द्रोणमध्ये तुम्हाला भात घ्यायचा आहे. या मुलांवरून उतरवलेला भात त्या मुलांवरून उतरवायचा नाही, त्याचा अलग उतरून ठेवायचा आहे बाजूला, मग दुसऱ्याचा भात उतरवायचा आहे. अलग अलग तुम्हाला दोन्ही मुलांचे भात घ्यायचे आहेत तुम्हाला. हे उतरल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे तुमच्या गच्चीवरती या कुठं तुमची मोकळी जागा आहे तिथं जेणेकरून पक्षी खातील अशा ठिकाणी तुम्हाला ते भात नेऊन, जे उतरलेला भात आहे मुलांवरून आपल्या, ते भात तुम्हाला तिथं नेऊन ठेवायचं आहे पक्षी खाण्यासाठी. येताना थोडंसं पायावर पाणी घेऊन तुम्हाला यायचं आहे. प कोणते पक्षी खाण्यासाठी काही खाण्यासाठी तुम्हाला बाहेर एका साईडला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी उपाय केलेले हे खाली जातच नाहीत आणि आपण सकारात्मक भावनेने उपाय करायचा आहे की तुम्ही ज्या समस्यासाठी उपाय करत आहात तर ते गोष्ट आपली झाली आहे असं तुमच्या मनामध्ये गृहीत धरायचं आहे की मी या या उपायासाठी केलेला आहे आणि माझं हे काम झालेलं आहे, अशी सकारात्मकता आपल्या मनामध्ये ठेवायची आहे. हे असं केल्यानं माझं असं होते का, असं तुम्हाला बिलकुल नाही विचार करायचा, निगेटिव्ह नाहीच विचार करायचा, तुम्हाला सकारात्मक आपल्या मनामध्ये विचार करायचा आहे. आणि हे बाराच्या आतच आपण हे उपाय करायचा आहे. बाराच्या पुढे तुम्हाला उपाय करायचा नाही, हे उतारा करायचा नाही. त्याच्यामुळे तुम्ही लवकर करून घ्या आणि हे खूप प्रभावीशाली मानला जातो. हे व्यर्थ उपाय तुमचा जाणार नाही. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नक्की हा उपाय करायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांवरून करा, एक मुलगा असेल तर मुलांवरून करा, मुलींवरून करा, दोघांवरून पण तुम्ही हा उपाय करू शकता. हा खूप प्रभावीशाली उपाय मानला जातो, त्यामुळे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. बघा तुमच्या मुलांचा हट्टीपणा या तुम्ही ज्या समस्या आहे ते दूर होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. श्री स्वामी समर्थ.